फक्त दोन कच्च्या बटाट्यापासून व्हेजिटेबलनी भरपूर असा हा नाश्ता आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता इतक्या सोप्या पद्धतीने आणि खूप छान Tasty हेल्दी नाश्ता आहे. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही हा नाश्ता झटकेपट तयार करू शकता. खायला हेल्दी आणि बनवायला खूप सोपा आहे. तर चला बघूया याला लागणारे साहित्य, बनवायची कृती. आवडला असेल तर लाईक नक्की लाईक करा. इकडे मी दोन बटाटे किसून घेतलेले आहेत स्वच्छ पाण्यात. आता मी दोन तीन वेळा धुवून घेते. याचा बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे. पातळ जाड आवडीनुसार तुम्ही करू शकता. मी तर थोडासा बारीक किस केलेला आहे. आता हे दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे बटाट्याचा किस. कच्च्या बटाट्याचा वापर करायचा, आवडीनुसार इकडे व्हेजिटेबल टाकायचा. ह्या नाश्त्याचे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की आपण ह्याच्यामध्ये भरपूर असे व्हेजिटेबल टाकू शकतो, जो आपण इतर नाश्त्यामध्ये टाकत नाही. म्हणजे मॅगी बोला किंवा उपमा वगैरे याच्यामध्ये काय आपण जास्त व्हेजिटे व्हेजिटेबल नसतातच त्याच्यामध्ये. म्हणूनच हे असे नाश्ते खूप हेल्दी असतात ज्याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल टाकू शकतो. तर दोन बटाट्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये आवडीनुसार व्हेजिटेबल टाकायचे. मी इकडे मी गाजर, शिमला मिरची, पत्ताकोबी, हिरवी कोथिंबीर, दुसरी गोष्ट टमाटर, कांदा सगळं टाकून घेतलेलं आहे. आवडीनुसार मी व्हेजिटेबल टाकले. ह्या दोन मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत कमी तिखटवाल्या. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद फक्त थोडीशी टाकायची, चिमूटभर. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. इकडे तुम्ही चीज वगैरे सुद्धा किसून टाकू शकता. आता इथे मी दोन दीड चमचा जास्तीत जास्त बेसन पीठ टाकायचे. अजिबात याच्यामध्ये बेसन पीठ जास्त टाकायचं नाही. त्यानंतर इकडे नाश्त्याला क्रिस्पीपणा येण्यासाठी दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरले. तांदळाच्या पिठाने खूप छान कुरकुरीत राहतात. आणि इकडे थोडासा लाल मिरचीचा कूट किंवा लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचे जिरे. आता जिरे खूप चांगले असतात, प्रत्येक नाश्त्यामध्ये जिऱ्याचा फ्लेवर खूप चांगला असतो. आणि दुसरी गोष्ट, हे आपल्या पोटासाठी खूप चांगलं आहे जिरा. आता हे काय करायचं, थोडासा याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा. चाट मसाला ऑप्शन आहे, पण चटपटीत स्वाद लागतो नाश्त्याचा. आता हाताच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. सगळे व्हेजिटेबल जे पण आपण काही मसाले वगैरे टाकलेत ते सगळे मिक्स करून घ्यायचे. बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ खूपच कमी टाकायचं, एक दीड चमच्याच्या अंदाजाने, कारण की आपल्याला हे जे बटाटे आहेत ना ह्याच्या पाकळ्या म्हणजे याचे लच्छे आपल्याला दिसले पाहिजेत. बेसन पीठ जास्त टाकले की मग ते वड्यासारखं होईल किंवा भज्यासारखं होईल, आपल्याला तसं नको आहे. बटाट्याचे सगळे असे हे जे पाकळ्या असतात त्या सगळ्या दिसल्या पाहिजे किस, त्यामुळं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ थोडंसं कमी टाकायचं, म्हणजेच एक दीड चमच्याच्या अंदाजाने दोन्ही.
आता याला थोडा वेळ दिलाय. आता आपण काय करायचं, हे असं थोडा वेळ झालं की सेट होऊन जातं. तुम्हाला आवडीनुसार लहान मोठे तुम्हाला जितके साईज करायची तितके घ्यायचं आणि असं पॅक करायचं. आता बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ बरोबर एकदम परफेक्ट मात्रामध्ये पडलं आहे, त्यामुळं बटाट्याचा किस जो आहे तो दिसला जात आहे आणि हेच हवं आहे आपल्याला. अजिबात बेसन पीठची बँडिंग आपल्याला जास्त नको आहे. बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाची कोटिंग ही कमी पाहिजे. आता हे असे वडे पाडून घ्यायचे, म्हणजे असे कटलेटचा आकार देऊ शकता. हे बघा, सहजपणे हे असं हातावर घ्यायचं, थोडं प्रेस करायचं हलक्या हाताने आणि मग असं लहान मोठे तुमच्या आवडीनुसार इकडे हे असं वडे टाकायचे. आता याला थोडा वेळ द्यायचा मंद आचेवर छानपैकी, जोपर्यंत खालची बाजू आपल्या स्नॅक्सची कडक होत नाही तोपर्यंत याला ठेवायचं आहे. आणि चमच्याच्या सहाय्याने हलका हाताने चेक करायचं अगोदर, लगेचच झटकेपट असं पलटी करायचं नाही, नाही तर काय होतं लगेच तुटला जाईल नाश्ता. त्यामुळं कडकपणा आला की मग पलटी करायचं. तर इकडे बघू शकता तुम्ही ह्याच्यामधला कडकपणा तयार होत आहे. आणि आता मी चेक करते चमच्याच्या सहाय्याने. हे बघा, अजिबात खाली चिटकलेला नाहीये आणि कडकपणा तयार झालेला आहे. आता आपण ह्याला पलटी करू शकतो. मग आता ह्याला चमच्याच्या सहाय्याने हलक्या हाताने पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं गॅस स्लोच ठेवायचा, फास्ट गॅस ठेवायचा नाही, कारण फास्ट गॅस केला ना मग लगेचच नाश्ता जो आहे ना तो एकदम करपला जाऊ शकतो. त्यामुळं मंद आचेवर याला थोडा वेळ द्यायचा आणि छानपैकी क्रिस्पी रेड ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करायचा. खूप मस्त नाश्ता आहे, नक्की ट्राय करा. खूप कमी वेळामध्ये आणि खूपच कमी साहित्यामध्ये हा होणारा नाश्ता आहे. त्याला मी दोन्ही बाजूनी छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे, म्हणजेच फ्राय करून घेणार आहे. जितकं तेल मी टाकलं आहे पॅनमध्ये त्याच्याही कमी हे तेलामध्ये होऊ शकतो हा नाश्ता. पण काय होतं कधी कधी तेल पडलं जातं आपल्याकडून जास्त. हे बघा, असं एक्स्ट्रा ऑइल याचं मी काढून घेतले आणि चमच्याच्या साहाय्याने याला काढून घ्यायचं. हे असं निथळून घ्यायचं एक्स्ट्रा ऑइल जे पण असेल ते, आणि मग बाकीचं आपण एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. हे सगळे काढून घेते आता मी आणि इकडे दुसरा बॅचसुद्धा मी टाकून घेते. हे बघू शकता, हे असे सहजपणे आपल्याला बनवता येतात. आणि स्लो गॅस ठेवायचा, फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं तेल उडलं जाऊ शकतं. हे असं थोडंसं हातावर प्रेस करते म्हणून थोडा वेळ लागतोय. हे असं पसरलं तरी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने सेट करता येतं. म्हणजे थोडंसं जरी बॅटर इकडं तिकडं झाला की त्याला आपण चमच्याच्या साहाय्याने असं सेट करू शकतो, काही टेन्शन नाही. आणि याला पुन्हा एकदा देते मी थोडा वेळ, दोन्ही बाजूनी छानपैकी याला भाजून घेते, फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघू शकता किती मस्त असा हा नाश्ता आपला तयार होत आहे खाण्यासाठी.
आता याला चांगलं फ्राय झालं, कडकपणा झाला की आता हे काढून घेते. आणि आता मी थंड केलेला आहे नाश्ता आपला, जो पण तयार झाला आहे तो नाश्ता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इतका छान सुंदर असा हा नाश्ता तयार झालेला आहे. फक्त दोन बटाट्यापासून भरपूर असे तुम्ही करू शकता. हे मी मोठ्या साईजचे केलेत, याच्यापेक्षा छोटे किंवा याच्यापेक्षा अजून मोठे तुम्ही करू शकता. तर कसा वाटतो आपला हा फक्त दोन बटाट्याचा नाश्ता, ते पण भरपूर <coughs> भरपूर असा व्हेजिटेबल टाकून केलेला हा नाश्ता आहे. इतका छान आणि खायला इतका भारी लागतो, चटपटीत स्वाद आहे, मस्तपैकी जिऱ्याचा फ्लेवर आहे. आणि दुसरी गोष्ट, बटाटे, बेसन पीठ आणि तांदळाचा याच्यामध्ये कुरकुरीतपणा आहे. तर हे बघू शकता, मस्त झालेला आहे नाश्ता. तर सकाळच्या घाईमध्ये तुम्ही हा नाश्ता सहजपणे बनवू शकता. लहान मुलांना टिफिनसाठी तुम्ही हा नक्की द्या, कारण की याच्यामध्ये भरपूर असे व्हेजिटेबल आपण टाकलेले आहेत जे शक्यतो लहान मुलं खाण्याचा टाळाटाळ करतात. त्यामुळं हे असे हेल्दी नाश्ता नक्की ट्राय करा. आणि रोज रोज आपण एक एकच नाश्ता खाऊन सुद्धा वैताग येतो, मला तर येतोच येतो, त्यामुळे नवीन ट्राय करायचा. हे बघा, मस्त नरम सॉफ्ट झालेला आहे छानपैकी आतून आणि वरून क्रिस्पीपणा किती मस्त झालेला आहे. हे असं केचपसोबत किंवा आवडीनुसार तुम्ही चहासोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा असंही याला खाऊ शकता. तर मस्त लागला खाता वेळेसच आतमध्ये बटाट्याचा जो सॉफ्टनेसपणा जाणवला आणि दुसरी गोष्ट भाज्याचा फ्लेवर मस्त लागतोय आणि वरून क्रिस्पीपणा वेगळा. तर खूपच भारी नाश्ता झाला आहे. जरा वेगळं काही जर ट्राय करायचा, छानपैकी असे हेल्दी नाश्ते ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा. असे छान छान वेगवेगळ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहते. Varsha Kitchen चॅनलला सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा नाश्ता नक्की एकदा ट्राय करा. खरं सांगते, तुम्हाला हलकी फुलकी भूक लागली ना, अशा वेळेस तुम्ही हा नाश्ता नक्की ट्राय करून खाऊ शकता, कारण आपण याच्यामध्ये भाज्या वगैरे सुद्धा टाकतो. हवं तर तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठ सुद्धा टाकू शकता. तर मला तर राहत नाही, मी आता खाऊन घेते. मस्त झालाय, चटपटीत लागतोय छानपैकी खाता वेळेस. हे असं सेट करायचं. चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. स्वस्त राहा, मस्त राहा.